नमस्कार मंडळी, आपल्याकडे असे म्हणतात की वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते. आपल्या मनात काहीतरी वाईट विचार यावा आणि देवतांनी तथास्तु म्हणावे असे होऊ नये, म्हणून वाईट विचार करू नये, वाईट बोलू नये, मनाला चांगले वळण लावावे असे समर्थ मनाच्या श्लोकांमध्ये सांगतात. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पापबुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. मना वासना दुष्ट कामा नये रे. रामदास स्वामी मनाला अगदी प्रेमानं पण त्याचवेळी कडक शिक्षकासारखं समजावतात. पहिली गोष्ट, मना वासना दुष्ट कामा नये रे. मन चपापतं, मी काय केलं? मन खरं तर निरागस असतं, पण तेवढंच खोडकरही. थोडं जास्त खाणं, थोडं जास्त झोपणं, थोडा जास्त इन्स्टा ही त्याची रोजची वासना. समर्थ म्हणतात दुष्ट कामा नये रे म्हणजे वाईट गोष्टींकडे मन खेचलं जाऊ नये. आता वाईट म्हणजे रात्री दोनला फक्त एक व्हिडिओ म्हणत वीस पंचवीस व्हिडिओ पाहणे आणि मग सकाळचं सगळं वेळापत्रक कोलमडल्यामुळे उडालेल्या गोंधळाला फेस करायला लागणे. मग समर्थ म्हणतात चांगलं वाग, नीती पाळ. आजच्या भाषेत सांगायचं तर पिवळा सिग्नल असताना रॉकेट बनून निघू नको. क्यू असेल तर तिथे पुढे जाऊन चिकटू नको. प्रामाणिक राहा, नीट वाग. मनाला चांगुलपणा जड जातो, शॉर्टकट आवडतो, पण शॉर्टकटचं फळ म्हणजे शॉर्ट लाईफ, लॉंग रिग्रेट. तेव्हा दुष्ट वासना मनातही येता कामा नये असे समर्थ म्हणतात. मना सर्वथा पापबुद्धी नको रे. दुष्ट वासनेचा परिणाम पापबुद्धीत होतो. आपण जी प्रत्यक्ष कामे करतो त्याला बंधने असतात, मर्यादा असतात, पण मनाला, मनात येणाऱ्या विचारांना ही बंधने नसतात. मन एका क्षणात इथे तर दुसऱ्या क्षणाला चंद्रावर जाऊन येते. त्यात हे मनात येणारे विचार दुसऱ्यांना बोलून दाखवल्याशिवाय कळत नाहीत. त्यामुळे त्यांचा स्वैराचार सदैव चालू राहतो. त्याला वेळीच लगाम घालावा लागतो. माणूस दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होतो, पण दुसऱ्याच्या सुखाने सुखी होत नाही. त्याचा अहंकार दुखावतो, मग बुद्धीत पाप येते. म्हणून मनात ईशचिंतन करावे आणि स्वैराचारी पापी मनाला बांध घालावा असे समर्थ म्हणतात. मना धर्मता नीती सोडू नको हो.
दुर्योधन आणि दुःशासन यांची दुष्ट वासना होती, पापबुद्धी होती. त्यांना पांडवांचा उत्कर्ष पाहावत नव्हता. त्यांच्या मनात हस्तिनापूरची लालसा होती. त्यामुळे धर्म आणि नीतीला सोडून ते वागू लागले. लाक्षागृहात पांडवांना जाळून मारण्याचा प्रयत्न केला. द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी तर नीचपणाचा कहर केला. अर्थात श्रीकृष्णाच्या कृपेने या सर्व संकटातून पांडव सही सलामत बाहेर पडले. अशा प्रकारे माणूस नीतीला व धर्माला सोडून वागू लागला की मनाला आवरणे कठीण होते. अशा वेळी मनाने साधत नसेल तर शरीराने तरी सदाचरणात राहावे. पूजा अर्चा, स्तोत्र, अन्नदान, तीर्थयात्रा या गोष्टी कराव्यात. हळूहळू मन चांगल्या गोष्टीत रमू लागेल आणि मग धर्म व नीतीनुसार आचरणही होईल. यत्न तो देव जाणावा असे समर्थ म्हणतात. मना अंतरी सार विचार राहो. धर्माने नीतीने वागताना आपली प्रकृती, आजूबाजूची परिस्थिती विचारात घ्यावी. पुस्तकी आदर्शवादी जगणे प्रत्येकाला जमते असे नाही, तेव्हा काही गोष्टी शिथिल कराव्यात. उदाहरणार्थ, लोक दारू पितात, गुटखा खातात, मांसाहार करतात. या गोष्टी पूर्ण बंद करण्यापेक्षा सुरुवातीला आठवड्यातून तीनदा कराव्या, नंतर दोनावर यावे, नंतर एकावर व मग संपूर्ण बंद करावं. चांगले कितीही असले तरी ते पचावे लागते, म्हणून चांगल्याकडचा प्रवास हळूहळू झाला तर अधिक बरा. आपल्याला किती झेपेल याचा सारासार विचार करून नियम ठरवावे. मनात येणारे वाईट विचारही हळूहळू नाहीसे होऊन मन शुद्ध राहावे असे समर्थ म्हणतात. मनात सारा विचार ठेवला तर आयुष्य सोपे होते, हे समर्थ विचार आहेत. तर बोला जय जय रामकृष्ण हरी.